राज्यातील वयोवृद्धांना तीर्थयात्रा करणं सुलभ आणि सोपं व्हावं यासाठी महाराष्ट्र सरकारनं मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केली आहे. या अंतर्गत चंद्रपूर समाज कल्याण विभागाच्या वतीनं आजपासून १० फेब्रुवारीपर्यंत तीर्थदर्शनाचं नियोजन करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील एकूण २०३ लाभार्थी महाबोधी मंदिर बुद्धगया इथं तीर्थदर्शनासाठी आज चंद्रपुरातून रेल्वेनं निघाले. ते उद्या बौद्धगया इथं पोहोचणार आहेत. ९ फेब्रुवारीला ही रेल्वे बौद्धगया इथून परतणार असून १० फेब्रुवारीला हे लाभार्थी चंद्रपुरात परतणार आहेत.
हे महाराष्ट्र सरकारने ज्येष्ठ नागरिक करता तीर्थदर्शन यात्रा सुरू केली आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
ही मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना तळागाळातील लोकांना फार ज्येष्ठांना चांगली आहे, लाभदायक आहे. अशा योजनेला देशातील तीर्थस्थळांना भेटी देऊन त्या त्या महापुरुषांचे विचार समाजापर्यंत, तळागाळाच्या लोकांपर्यंत जातील, हा या योजनेचा मुख्य उद्दिष्ट आहे.